आज आपण नेहमीच्या तूर किंवा मूग डाळ न वापरता मसूर डाळीचं मस्त अशी भाजी बनवणार आहोत. मसूर डाळीची आमटी जी बनायलाही फार वेळ नाही लागणार, झटपट बनते कुकरमध्ये न शिजवता. चला तर पाहूया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यात बारीक कापून लसूण टाकलाय. 5 ते 6 पाकळ्या आहेत, तुम्ही लसूण कुटूनही टाकू शकता जिऱ्यासोबत. लसूण छान परतल्यानंतर आपण कांदा बारीक कापून टाकायचा आहे. कांद्याला छान फ्राय करायचं आहे अगदी लालसर होईपर्यंत. हे पहा, या प्रकारे कांदा फ्राय करून घेऊया. कांदा आता लालसर झालेला आहे, त्यात थोडासा कढीपत्ता आणि टोमॅटो टाकून फ्राय करायचा आहे. मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टोमॅटो आणि कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे अगदी त्याची पेस्ट होईपर्यंत. हे पहा या प्रकारे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिंचेचा कोळ. आता हे छान फ्राय करून घेऊया. साखर घालायची गरज नाही, कारण आपण खूप कमी चिंचेचा कोळ वापरला आहे. जर तुम्हाला आंबट गोड करायचं असेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ टाकून 2 चमचे साखर घालून घ्या. आता याच्यामध्ये 1 वाटी मसूर मी स्वच्छ धुवून घेतली. चिंचेचा कोळ वापरायचा नसेल तर भाजी शिजल्यानंतर आपली आमटी, त्याच्यानंतर गॅस बंद करून त्यात 1 लिंबू पिळून घ्या, तेही खूप छान लागतं. आता चवीनुसार मीठ आणि याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे तुम्ही तेलावरती छान परतलं तितकं छान टेस्ट येते याची. आणि तुम्ही पाहू शकता छान चमक आली आहे डाळीला. हे पहा या प्रकारे, आणि रंगही छान येतो. आता याच्यामध्ये 1 वाटीला साधारण 2 ते 2.5 वाट्या पाणी टाका. तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्टसर भाजी हवी आहे त्या प्रकारे. मी 2.5 वाट्या पाणी टाकले. ही आमटी शिजायला फार वेळ नाही लागत, एक 7-8 मिनिटं झाकून ठेवू. हे पहा 7 ते 8 मिनिटांनंतर मस्त रंग आलेला आहे आणि डाळ पूर्णपणे शिजली आपली.
आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही मसूर डाळीची आमटी तयार आहे. जर तुम्हाला अजून काही टेस्टी बनवायचं असेल तर मस्त असा तडका करून घेऊया, त्याने अजून छान टेस्ट येईल. लसूण, लाल मिरच्या आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर हे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि डाळीवर मस्त असा तडका टाकून घेऊया. हे बघा, मस्त अशी डाळ रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.